भयंकर डोकेदुखीच्या त्रासापासून सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा जुनाट आणि घरगुती उपाय घेऊन आले आहे, जो उपाय आपले पूर्वज करत आलेले आहेत, ज्यामुळे हा काढा पिता पिताच लगेच डोकेदुखी थांबते. किती नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपले जर भयंकर डोके दुखत असेल ना, तर कुठलाही उपाय न करता सहजतेने हा उपाय जर तुम्ही केला तर ही पिता पिताच डोकेदुखी लगेच थांबेल. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. आणि उपाय अगदी साधा सोपा व जुनाट आहे. म्हणजेच आपले जे पूर्वीचे लोक होते ना, ते घरगुती उपाय करायचे ना, त्यातीलच हा जुनाट उपाय आहे, ज्यामुळे लगेच फायदा जाणवतो. कुठल्याही कारणामुळे कितीही भयंकर डोके दुखत असेल तरी देखील आपल्याला लगेच आराम मिळेल. तर यासाठी एक आल्याचा तुकडा घेऊन याप्रमाणे साल काढून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले आले जे आहे हे याप्रमाणे किसून घ्या. फक्त साधारण अर्धा चमचा भरून आपल्याला हे आले किसून घ्यायचे आहे. हे बघा, याप्रमाणे हे किसून घ्यायचे आहे आणि किसून घेतलेले जे आले आहे ना, एका पात्रामध्ये येथे मी साधारण 1.5 ग्लास भरून पाणी घेतले आहे आणि यात जे आपण आले घेतले आहे ना, हे आले टाकून द्यायचे आहे. हे बघा, मंद आचेवर याला छान उकळी आली की यामध्ये रोजचे जे खाण्याचे मीठ आहे हे मीठ साधारण 2 चुटकी टाकायचे आहे. यात काळे मीठ किंवा सेंद्रिय मीठ वापरायचे नाही, तर रोजचे जे मीठ आहे याचा वापर करायचा आहे. हे बघा, याप्रमाणे ही छान उकळले आहे आणि तयार झालेला काढा याप्रमाणे गाळून घ्यायचा आहे व कोमट असतानाच ज्या व्यक्तींचे डोके दुखत आहे अशा व्यक्तींनी हा काढा घोट घोट करून ज्याप्रमाणे आपण चहा पितो त्याप्रमाणे पिऊन घ्यायचा आहे. इतका इफेक्टिव्ह परिणाम दिसतो ना की हे पिता पिताच आपले डोकेदुखी लगेच थांबते. इतका जादुई उपाय आहे, नक्कीच करून बघा, नक्कीच आपल्याला यापासून लगेच फायदा जाणवेल. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील.